कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा शनिवार दिनांक 9 मार्चपासून सुरू होती आहे. दरम्यान कुरुंदवाड सर्वपक्षीय यात्रा कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाडच्या यात्रेत नागरिकांना तसेच पैपाहुण्यांना मनसोक्त फिरता यावं यासाठी पाळणा तसेच भेळ यासह खाद्यपदार्थांचे दर कमी व्हावेत, तसेच यात्रेत सर्व व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून त्यांच्याकडून कमी प्रमाणात जागा भाडे कार्य करावी यासाठी सर्वपक्षीय यात्रा कृती समिती आणि पालिका प्रशासनात वाद निर्माण झाला आणि गेल्या 8 दिवसापासून विविध माध्यमातून सर्वपक्षीय कृती समितीनं आंदोलनं केली आणि अखेर कृती समितीच्या लढ्याला यश आलंय आणि सर्वपक्षीय कृती समितीच्या मागण्या मान्य करून मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान यांनी यात्रेतील व्यावसायिकांचं जागा भाडं कमी केलं आणि सर्वांना जागा उपलब्ध करून दिली. तसेच सर्व पाळणाधारकांनी यात्रेत फिरायला येणाऱ्या सर्व यात्रेकरूंसाठी पाळण्यात बसण्यासाठी 40 रुपये दर आकारणी करावी, तसेच भेळसाठी 30 रुपये आकारणी करावी असे आदेश केले. त्यामुळे कुरुंदवाड शहरातून समाधान व्यक्त केलं जात आहे. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेसाठी घाट रस्त्याजवळ दोन शेतकऱ्यांनी सुमारे 5.5 एकर जमीन दिली असून यात्रा पारंपरिक जागेत भरण्याचा मार्ग मोकळा झाला आणि त्या ठिकाणी यात्रेची तयारी जोरदारपणे सुरू झाली असून त्या अनुषंगाने यात्रेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून 9 मार्चपासून 13 मार्चपर्यंत 5 दिवस यात्रा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये बी बियाणे, हस्तकला प्रदर्शन, जातीवंत जनावरांची निवड, गन शूटिंग, मॅरेथॉन स्पर्धा, कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी पाळणा व्यावसायिक आपले सर्व साहित्य घेऊन कुरुंदवाड शहरात दाखल झाले असून पाळणा जोडण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सुमारे 2 एकर शेतजमिनीत विविध प्रकारचे पाळणे बसवले जातात, तर उर्वरित 3.5 एकर शेतजमिनीत 142 खेळणी, लेडीज साहित्य तसेच अनेक विविध प्रकारचे 142 स्टॉल आहेत. तर भेळ आणि खाद्यपदार्थांसाठी 30हून अधिक जागा उपलब्ध करण्यात आल्या असून मुख्याधिकारी तथा प्रशासक अधिकारी आशिष चौहान यांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून सर्वांच्या समक्ष लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून पारदर्शकपणे जागा वाटप करण्यात आलं आणि यात्रेत भाडे कमी झाल्यामुळं नागरिकांच्यामधून समाधान व्यक्त केलं जात आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.